माझ्या कार्याला ग सईबाई ग बाई, गणराया तुम्ही यावा बाई यावा ग यावा तुम्ही यावा. गणराया तुम्ही यावा बाई यावा ग यावा तुम्ही यावा. संग सार झाला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा. संग सार झाला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा. मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, चिखलाची चिखलाई बाई लाई ग लाई चिखलाई. चिखलाची चिखलाई बाई लाई ग लाई चिखलाई. आता माझी मैनाची ग सईबाई ग बाई, नाली नवरीची आई बाई I ग आई बाई I. नाली नवरीची आई बाई I ग आई बाई I. नेणंती वरमाई ग सईबाई ग बाई, वडकू कोण्या ताटी बाई ताटी ग ताटी कोण्या ताटी. वडकू कोण्या ताटी बाई ताटी ग ताटी बाई ताटी. भिंगाचा चुडा हाती बाई हाती ग हाती बाई हाती. भिंगाचा चुडा हाती बाई हाती ग हाती बाई हाती. मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, चिखल कशी याचा झाला बाई झाला ग झाला बाई झाला. चिखल कशी याचा झाला बाई झाला ग झाला बाई झाला. आता माझ्या मैनाचा ग सईबाई ग बाई, नवरीचा बाप न्हाला बाई न्हाला ग न्हाला बाई न्हाला. नवरीचा बाप न्हाला बाई न्हाला ग न्हाला बाई न्हाला. मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, चिखल होतो राऊ राऊ बाई राऊ ग राऊ राऊ राऊ. चिखल होतो राऊ राऊ बाई राऊ ग राऊ राऊ राऊ. मैनाच्या ग माझ्या ग सईबाई ग बाई, नाला मयणाचा भाऊ बाई भाऊ ग भाऊ बाई भाऊ. नाला नवरीचा भाऊ बाई भाऊ ग भाऊ बाई भाऊ. आले मागण करू ग सईबाई ग बाई, एवढे शीत खपले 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 खपले, एवढे शीत खपले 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 खपले. मैनाच ग माझ्या ग सईबाई ग बाई, रूप पाहून दीपले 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 दीपले. रूप पाहून दीपले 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 दीपले. आले मागण करू ग सईबाई ग बाई, शिडी चढून माडी गेले बाई गेले ग गेले बाई गेले. शिडी चढून माडी गेले बाई गेले ग गेले बाई गेले. मैनाच ग माझ्या ग सईबाई ग बाई, रूप पाहून दीपले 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 दीपले. रूप पाहून दीपले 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 दीपले. आले मागण करू ग सईबाई ग बाई, बसाया टाका सतरंजी बैरंजी गरंजी सतरंजी. बसाया टाका सतरंजी बैरंजी गरंजी सतरंजी. मैना लाग माझ्या ग सईबाई ग बाई, चुडा भरा पचरंगी बैरंगी गरंगी पचरंगी. चुडा भरा पचरंगी बैरंगी गरंगी पचरंगी. मैनाच्या ग माझ्या ग सईबाई ग बाई, बसता बघूयात बाज बाई बाज ग बाज बाई बाज. बसता बघूयात बाज बाई बाज ग बाज बाई बाज. बोलतो हिचा आजा ग सईबाई ग बाई, झुब्याचे मोती मोज बाई मोज ग मोज. मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, कोणवर माई झाली बाई झाली ग झाली बाई झाली. कोणवर माई झाली बाई झाली ग झाली बाई झाली. सांगते माझी मैना ग सईबाई ग बाई, लेक भाच्याला दिली बाई दिली ग दिली बाई दिली. लेक भाच्याला दिली बाई दिली ग दिली बाई दिली. मांडवाच्या दारी ग बाई ग बाई दोही कुडीला आनंद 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 आनंद. दोही कुडीला आनंद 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 आनंद. शेंडीचा नारळ ग सईबाई ग बाई ओटी भरती नणंद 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 नणंद. ओटी भरती नणंद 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 नणंद. हळदीचा पाय ग सईबाई ग बाई मैना जपून टाक बाई टाक ग टाक बाई टाक. मैना जपून टाक बाई टाक ग टाक बाई टाक. उंबरठ्याचं माप ग सईबाई ग बाई जोडव्याचा झोक बाई झोक ग झोक बाई झोक. जोडव्याचा झोक बाई झोक ग झोक बाई झोक. मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई बहीण बोलते भावाला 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 भावाला. बहीण बोलते भावाला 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 भावाला. सोन्याचा दागिना ग सईबाई ग बाई बनून दे रे जावयाला बाईयाला ग याला जावयाला. घालून देवा जावयाला बाईयाला ग याला जावयाला. मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई इहिनीला हौस लई बाई लई ग लई बाई लई. इहिनीला हौस लई बाई लई ग लई बाई लई. वरमाई झाली ग सईबाई ग बाई हिरव्या चुड्याची घाई बाई घाई ग घाई बाई घाई. हिरव्या चुड्याची घाई बाई घाई ग घाई बाई घाई. मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई जावयाला करते मुदी बाई मुदी गा मुदी बाई मुदी. जावयाला करते मुदी बाई मुदी गा मुदी बाई मुदी. पण युवायाचा मान आधी बाई आधी ग आधी बाई आधी. पण युवायाचा मान आधी बाई आधी ग आधी बाई आधी.
मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, युवायाला बाई फेटा बाई फेटा ग फेटा जरी फेटा. युवायाला जरी फेटा बाई फेटा ग फेटा बाई फेटा. आणि याईनीचा मान मोठा बाई मोठा ग मोठा बाई मोठा. आणि याहिणीचा मान मोठा बाई मोठा ग मोठा बाई मोठा. इहिनी रुसली ग सईबाई ग बाई, रुसली कशासाठी बाई साठी ग साठी कशासाठी. रुसली कशासाठी बाई साठी ग साठी कशासाठी. आणा रुखवताची पाटी बाई पाटी ग पाटी बाई पाटी. आणा रुखवताची पाटी बाई पाटी ग पाटी बाई पाटी. रुखवताची पाटी ग सईबाई ग बाई, इहिणीला दिली बाई दिली ग दिली बाई दिली. इहिणीला दिली बाई दिली ग दिली बाई दिली. बोलते इहिणी ग सईबाई ग बाई, बोली पुतळ्याची केली बाई केली ग केली बाई केली. न बोली पुतळ्याची केली बाई केली ग केली बाई केली. बारा पुतळ्या एक पाण ग सईबाई ग बाई, वर माईचा मोठा मान बाई मान ग मान बाई मान. वर माईचा मोठा मान बाई मान ग मान बाई मान. इहिनी ग बाई ग सईबाई ग बाई, करीते पाय धुनी बाई धुनी ग धुनी पाय धुनी. करीते पाय धुनी बाई धुनी ग धुनी पाय धुनी. झालीच हा मान ग सईबाई ग बाई, तुम्ही घ्या नाईनी हिनी हिनी हिनी. तुम्ही घ्या ना इहिनी हिनी हिनी हिनी. झालीचा मान घेता ग सईबाई ग बाई, वर माईला आला घाम बाई घाम ग घाम बाई घाम. वर माईला आला घाम बाई घाम ग घाम बाई घाम. रडू नको मैना ग सईबाई ग बाई, पाठीशी तुझा माम बाई माम ग माम बाई माम. पाठीशी तुझा माम बाई माम ग माम बाई माम.